आणि इथं 27 कोटी रुपये मात्र पडून असताना किंवा 27 कोटी रुपयाचा टॅक्स प्रलंबित असताना ती वसुली केली जात नाही, हे सुद्धा दुर्दैव आहे. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या 7 दिवसात जर महापालिका आयुक्तांनी जर ही वसुली केली नाही तर महापालिका आयुक्तांनाच आम्ही नका या ठिकाणी प्रतिवादी करून त्या ठिकाणी हायकोर्टात खेचू, हा महापालिकेला सुद्धा आमचा इशारा राहील.
अनेक योजनांच्या संदर्भात बेड उपलब्ध असतात, मात्र ते उपलब्ध करून दिले जात नाहीत.
असं आहे की प्रत्येक एका हॉस्पिटलला 10% राखीव बेड हे ठेवावे लागतात, ज्याच्यामध्ये गोरगरीब पेशंट्स असतील किंवा कमी उत्पन्न गटातले असतील यांच्यासाठी ते बेड रिझर्व्ह ठेवले जातात.
आता
त्याच्यामुळे येणाऱ्या 7 दिवसात शासनाने यांनी तो जो काय 34 कोटीचा नका निधी आहे ज्याच्यातून गोरगरिबांची सेवा केली जावी, त्या निधीचा कसा वापर झाला त्याचा एकदा नका तक्ता जाहीर करावा आणि त्याचबरोबर जे 10% नका बेड हे सर्वसामान्य नागरिकांना दिले जातात त्याचा काय वापर झाला हे मागच्या 10-20 वर्षाचा ताळेबंद हा सुद्धा पुणेकरांसमोर जाहीर करायचा. ही चिल्लर आता हॉस्पिटलला भीक म्हणून देणार आहोत, कारण आता मंगेशकरांना पुणेकरांच्या आरोग्याशी काही घेणं देणं नाही, त्यांना भीकच हवी आहेत. तर सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावरून जातात तर त्यांची चिल्लर दिले ती आम्ही मंगेशकरांना सोपवणार आहोत.
चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है. परत करा, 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 परत करा. चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है.
त्यामुळे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर आता Sharad Pawar गटानं आंदोलन पुकारल्याचं सध्या पाहायला मिळतंय. या संपूर्ण परिसरात कालपासूनच पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी पुन्हा एकदा पोलीस अधिकारी दाखल झाले आणि आंदोलनकर्त्यांची यावेळी समज देखील काढली जाणार आहे. त्यामुळे Sharad Pawar गट देखील आज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काल देखील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर विविध संघटनांकडून निदर्शनं करण्यात आली होती, आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी या रुग्णालयाच्या नावाला देखील काळं फासण्यात आलं, या नावाचं विद्रुपीकरण करण्यात आलं. या संपूर्ण परिसरामध्ये काल मोठ्या प्रमाणात तणावाची स्थिती देखील निर्माण झाली होती. त्याबरोबर आज देखील Sharad Pawar गटाच्या प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येत आहे. त्यामुळे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर Sharad Pawar गटानं हे आंदोलन पुकारलंय.